नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता आम्ही मुलुंडच्या कालिदास नाट्यगृहात आहोत आणि स्टार प्रवाहाच्या स्टार परिवार पुरस्कारासाठी आलो आहोत. आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर स्टार लेखिका, जे पटकथा, संवाद लेखिका, गीतकार रोहिणी निनावे माझ्याबरोबर आहेत. रोहिणीजी, तुमचं तारांगणमध्ये खूप खूप स्वागत. गेली जवळपास तीन दशकं तुम्ही आमचं मनोरंजन करताय आणि आज आपण या अवॉर्ड सोहळ्याच्या निमित्ताने भेटतोय.
हो.
तुम्हाला आजवर खूप पुरस्कारही मिळालेले आहेत, तर आज काय मनात भावना आहे? एवढ्याच ह्या वाहिनीसाठी तुम्ही बरंच काम केलं त्याच्या आधी.
हो, खूपच खूपच सिरियल लिहिले आहेत. अनेक सिरियल्स, अनेक शीर्षक गीतं लिहिली आहेत.
हम्म.
तर आणि उत्तम उत्तम सिरियल्स दिलेले आहेत स्टार प्रवाहाने.
हो हो.
कंटेंट वाईज असो, मनोरंजन असो, नाट्य असो, सगळं काही त्याच्यामध्ये असतं.
हम्म. बर.
त्यामुळेच ती नंबर वन वाहिनी आहे आज.
हो हो.
त्यामुळे आणि आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही या वाहिनीबरोबर इतकं सगळं काम केलेलं आहे.
आणि तुम्ही नंबर वन लेखिका सुद्धा आहात.
<chuckles> अरे नाही नाही, सगळेच चांगले.
कारण इतकी वर्ष, म्हणजे मला तुमची गोष्ट कोणती आवडती की इतकी वर्ष सातत्य ठेवणं लिखाणात हे फार महत्वाचं आहे.
हो. नाही, सातत्य म्हणजे अ, लिहित राहावंसं वाटतं.
हा.
अशा गोष्टी येतात, लिहिल्या जातात का, ज्याच्याबरोबर काम करतो त्याच्याबरोबर काम करण्याचा एक वेगळा आनंद असतो आणि प्रेक्षकांना त्या मालिका आवडतात, ते आवर्जून बघतात, तसा अभिप्राय देतात, त्यामुळे आपला उत्साह वाढतो आणि लिहित राहावं असं वाटतं.
हम्म. हा. बर. बरोबर. आणि सतत हे नवीन नवीन तुम्ही जे विषय आणत असता, ही ही क्रिएटिव्हिटी सुचत तर असेलच, पण एक चौकस बुद्धी ठेवावी लागत असेल ना समाजामध्ये वावरत असताना?
हं. अगदीच प्रश्नच नाही, कारण तेच तेच कॅरेक्टर तुम्ही प्रत्येक ह्याच्यात अ, म्हणजे नाही मांडू शकत.
बरोबर. हम्म.
तर लोकांना नवीन कॅरेक्टर बघायचं असतं.
हम्म.
ती कॅरेक्टर्स पहा, अ, जे काम करतात कलाकार त्यांच्या नावाने लोक ओळखत नाही, ते कॅरेक्टरच्या नावाने ओळखतात.
हो. बर.
अवंतिका, दामिनी, अरुंधती या नावाने ओळखतात.
हो. हो.
याचा अर्थ की ते कॅरेक्टर तेवढं चांगलं उतरलेलं असतं.
हम्म.
तर हे करण्यासाठी तुम्हाला आपल्या आसपास बघावं लागतं की आपल्या आसपास कोण पात्र आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
<chuckles> तर ती पात्र आहे ना, म्हणजे मी नेहमी म्हणते की पुस्तकं वाचता तसे म्हणजे माणसांना पण वाचायला शिका.
हम्म. बर.
तर ते त्याच्यातून त्यांच्या लकबी, त्यांच्या बोलण्याची पद्धत, त्यांचे स्वभाव असे बारकावे तुम्हाला दिसत जातात आणि ते तुम्ही अशा तऱ्हेने मांडता आले पाहिजे तुम्हाला की अरे, या व्यक्तीला मी पाहिलेलं आहे, ही व्यक्ती माझ्या शेजारी राहते, ही व्यक्ती माझी मैत्रीण आहे, ही व्यक्ती माझ्या नात्यात आहे, असं वाटल्यावर मग लोकांना खूप त्याच्याबद्दल रिलेटेबल असं वाटतं की अरे, माझ्या जवळची व्यक्ती आहे, हिच्या आयुष्यात काय घडतंय ते मी बघू.
बर. हो. बर. स्टार प्रवाहाच्या कोणत्या मालिका तुमच्या मनात जास्त खास आहेत तुम्ही लिहिलेल्या?
मी लिहिलेल्या आहे पुढचं पाऊल सगळ्यात पहिले म्हणजे अ, मन उधाण वाऱ्याचे पण मी लिहिली होती.
ओके, हो, बरोबर.
मला वाटतं की ती जास्त चाललेली माझी पहिली मालिका होती.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर पुढचं पाऊल खूपच लोकप्रिय झाली.
बर.
अ, एक होती अ, मोलकरीणबाई म्हणून पण एक होती, सतीश राजवाडेंची ती कल्पना होती की या विषयावर करावं, ती पण खूप छान होती.
हम्म. हम्म.
आणि मुलगी झाली हो ही मालिका मला फार जवळची, कारण तो विषय आहे, कारण आपल्याकडे आजही महाराष्ट्रात काय देशभरामध्ये मुलगी जन्माला येते म्हणजे नकोशी असते ती एक प्रकारे.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तर त्या मुलीच्या मनामध्ये, ती मुलगी आपल्या बापाच्या मनामध्ये कसं प्रेम निर्माण करते ह्याची ती इतकी म्हणजे म्हणतात ना भावनापूर्ण अशी गोष्ट होती की ती लिहिताना खरंच आनंद झाला.
बर. हम्म. बर.
आणि खूप लोकांच्या प्रतिक्रियाच्या, मुलींच्या प्रतिक्रियाच्या की आमच्या आयुष्यात पण हे घडलेलं आहे.
हम्म.
तर त्याच्यामुळे ते लिहिताना खूपच मनापासून आनंद मिळाला.
बर. आणि तुम्ही कथा, पटकथा, संवाद, गीते अशा चारही प्रांतात मुसाफिरी केलेली आहे, पण तुम्हाला स्वतःला जास्त आनंद कशात मिळतो?
हं. हं. मला स्क्रीन प्ले लिहिण्यातच जास्त माझी मास्टरी असं म्हणायला हरकत नाही, कारण ते मी इतकी वर्ष लिहिते आहे.
बर. बर. हा.
स्टोरी आणि स्क्रीन प्ले खरं तर मराठीमध्ये वेगळं असं नसतं. जो स्टोरी लिहितो तोच मोस्टली स्क्रीन प्ले लिहितो.
बर. हो. हम्म.
आणि शीर्षक गीतं म्हणजे तुमचं कुठलं आवडतं बाळ असं म्हणण्यासारखंच आहे ते एक प्रकारे.
<laughs> खरंय.
तर शीर्षक गीतं पण मला खूप लिहायला आवडतात आणि मला वाटतं स्टार प्रवाहाची तर मॅक्झिमम शीर्षक गीतं मी लिहिली आहेत.
हो.
आणि हे जे अवॉर्डचं गीत आहे स्टार प्रवाह परिवार अवॉर्ड, जे फार लोकप्रिय झालं, ते पण मी लिहिलेलं आहे.
हम्म. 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 ते हो. बरोबर.
तर त्याच्यामुळे सतीश राजवाडेंची मी आभारी आहे की त्यांनी एवढा विश्वास ठेवला आणि मला इतकी शीर्षक गीतं लिहायला दिली.
बर.
आणि खरंच ते म्हणजे आपण लिहिलेलं गाणं निलेश मोहरीर बरोबर मॅक्झिमम गाणं गाणी केली आहेत, याचं इतकं सोनं होताना बघताना खूप छान वाटतं.
हम्म. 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 बरोबर. ओके. आणि साधारण तुम्ही किती रोज दैनंदिन किती तास लिहिता हो? कारण सतत तुमचं सुरू असतं.
पण त्यात डेली सो डेली सोप लिहिणाऱ्यांना वेळ नसते.
<laughs> बरोबर.
सकाळ झाली, भैरू उठला आणि लिहायला बसला, या तऱ्हेने आम्हाला लिहायला लागतं.
बर.
अक्षरशः सतत लिहायला लागतं. फीडबॅक आला की तो दुरुस्त करून पाठवा.
जे लोक जसे दहा दहा बारा तास नोकरी करतात तसं तुम्हाला तेवढा वेळ तर द्यावाच लागतो.
ते तर नाही, ते तो तर तो तर ठीक आहे. आम्हाला तर सुट्टी पण नसते. तुमच्या घरात लग्न असो, म्हणजे मी सांगते ना की आमच्या घरात लग्न होतं, अक्षदा पडत होते आणि मी घटस्फोटाचा सीन लिहित होते.
हा. अरे बापरे.
<laughs> म्हणजे तुम एकदा मला डोळे आले होते तरी मी लिहित होते असं असं.
हा.
कारण तुमच्याकडे टाईम लिमिट जी असते, डेडलाईन ज्याला म्हणतो आपण, त्यामुळे सतत लिहितच राहावं लागतं.
हो हो. हम्म.
तुम्हाला कुठलंही एक्सक्यूज नाही.
बरोबर. आणि मला आणखीन एक तुमचं वैशिष्ट्य काय वाटतं, म्हणजे तुम्ही पडद्या स्क्रीनसाठी तर लिहिता, पण तुमच्या सोशल मीडियावरही स्वतः खूप व्यक्त होत असतात आणि छोट्या छोट्या गोष्टी मांडत असता, हे फार महत्वाचं आहे.
हां. हो. कारण आपल्याला जे मनामध्ये वाटतं इतर गोष्टींबद्दल, समाजातल्या किंवा माणसाच्या आयुष्याबद्दलच्या, हे आपण नेहमीच तिथे मांडू शकतो असं नाही मालिकांमध्ये.
हम्म. बर. हम्म.
तर त्यामुळे आपल्याला जे वाटतं, आपल्या आयुष्यात घडलेल्या काही विशिष्ट घटना ज्याच्यापासून लोकांना काही घेता येईल किंवा सांगता येईल असं लिहायला मला खूप आवडतं आणि चांगलं वाटतं.
हम्म. बर.
त्याला प्रतिसाद पण खूप चांगला मिळतो असं मला वाटतं.
बर. मध्यंतरी तुमचं एक पुस्तक आलं होतं, तर आता पुढं नवीन काही लिहिणार आहे तो?
हो. सातवा ऋतू झाला, आता आठव्या ऋतूकडे वाटचाल करायला हरकत नाही.
बर बर, तो विचार आहे.
<laughs> आता आहे माझ्या मनात शीर्षक गीतांवर पुस्तक काढायचं.
हा. बर.
शीर्षक गीताच्या जन्माची कथा त्याच्यात त्याच्याबरोबर असेल, काही एखादी घटना, कॉफी टेबल बुकसारखं एक छोटंसं पटकन लोकांना वाचता येईल असं खूप डोक्यात आहे आणि तयारी पण सुरू झाली आहे.
वा. ओके. वाचता येईल. बर. ओके. बाकी आता नवीन आणखी काय करताय?
आता लग्नानंतर होईलच प्रेम म्हणून ही एक मालिका याच माही वाहिनीवर आहे आणि सूरज बडजात्या म्हणजे राजश्री प्रोडक्शन बरोबर एक हिंदी सिरियलचं काम चालू आहे.
हम्म. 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 बर. ओके.
<chuckles> आणि एक नाटक पण येऊ घातलंय.
आणि आणखीन एक मला अरे वा वा, म्हणजे प्रचंड काम आहे.
<laughs> अरे चालू आहे.
आणि मला तुमची आणखीन एक नवीन गोष्ट तुमच्या फेसबुकवरूनच कळली, तुम्ही डाएट कॉन्शियस खूप झाला आहात.
त्याच्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना थोडं सांगा.
हो हो नाही, आता म्हणतात ना की वय होत आलं की तसं तब्येतीची काळजी घ्यायला पाहिजे.
बर.
तर त्या दृष्टीने आमचं काम कसं आहे, बसण्याचं काम आहे.
हो.
सतत बसून बसून आहे ना, मग तुम्हाला सगळे सर्वच लेखकांना गुडघ्याचे आजार, पाठीचा आजार, मानेचा आजार हे होत राहतात.
हा. बर.
तर कुठेतरी ह्या ह्याच्यातून मला डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही जितकं वजन कमी कराल तेवढं तुम्हाला म्हणजे शरीराला फ्लेक्झिबिलिटी येईल, कारण हे कामच तुमचं असेल तर तुम्ही मरतपर्यंत करत राहणार.
बर. बर. बर.
मग त्याच्यावर तुम्हाला फिट राहायला पाहिजे, त्यासाठी काय करावं लागणार, तर वजन कमी करायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जास्तीत जास्त तुम्ही जितके काय म्हणतात त्याला सुदृढ असाल आणि चांगलं तुमचं आरोग्य असेल तेवढं तुम्ही काम जास्त करू शकता.
तुम्ही किती किलो वजन कमी केलं?
मी साडे बारा किलो आता चार चार पाच महिन्यामध्ये केलं.
हो बाप, किती वेळात? अरे बापरे.
हां, खूप निश्चयाचा महामेरू करून केलं, कारण इतकं सोपं नसतं. आणि तेव्हा आपल्याला कळतं की जगामध्ये किती चांगले खाद्यपदार्थ आहेत.
<laughs> बर.
नुसता वास आला तरी आपल्याला त्रास होतो. <laughs>
तुम्हाला असा कोणता पदार्थ आहे की जो सोडताना खूप त्रास झाला?
बटाटे वडा <laughs> तो माझा वीक पॉइंट आहे आणि मला अतिशय त्रास झाला.
<laughs> अरे देवा. हा.
गोडाचं एवढं नाही, बाकी कुठलं पण बटाटे वडा म्हणजे माझा वीक पॉईंट सगळ्यांना माहिती आहे.
बर. मग आत्ताचा तुमचं डाएट काय असतं सकाळपासून झोपेपर्यंत?
डाएट म्हणजे सकाळी उठून पहिल्यांदा काय मेथीचं पाणी प्यायचं वगैरे, हळदी हळद आणि आलं वगैरे टाकून ते पाणी प्यायचं थोडं कोमट.
हम्म. हम्म.
मग चहा, दोन बिस्किटं वगैरे. आणि त्याच्यानंतर मग जरा चालून बिलून झाल्यावर व्हाईट एग्ज आणि अक्रोड, बदाम वगैरे.
बर.
आणि मग त्याच्यानंतर ग्रीन ज्यूस असतो.
हम्म.
मग मुगाचे वगैरे धिरडी म्हणतो ना आपण, तेच कधी पिवळ्या मुगाचं, कधी हिरव्या मुगाचं, कधी रागीचं, असं सगळं चालतं.
बर. ओके. ओके. बर. बर.
आणि त्याच्यानंतर जे अकरा वाजता ॲपल स्मूदी म्हणजे आपल्या दुधाबरोबर केलेली.
हम्म.
त्याच्यानंतर कारण डॉक्टर म्हणतात आजकाल apple a day keeps doctor away नाही आहे, टू ॲपल्स अ डे म्हणजे दोनदा दोन तरी खायला पाहिजे.
बर. बर. ओके.
आणि जेवताना एक मल्टीग्रेनची पोळी, कोशिंबीर, भात आणि भात नाही, वरण आणि भाजी त्याच्या दुपारचं.
हम्म. हम्म. बर. हे दुपारचं.
आणि चार वाजता तुम्हाला फक्त मखाणा किंवा म्हणजे चहा वगैरे असेल त्याच्यावर मखाणा वगैरे खाल्ला तर.
हा. हम्म. हम्म.
आणि सात वाजता सूप सॅलड वगैरे खाऊन संपवा.
ओके. पण ह्या ओके ह्या सगळ्या डाएटचा तुमच्या तुम्हाला फ्रेश राहण्यासाठी किंवा तुमच्या लेखनासाठी किती उपयोग होतो?
उतना ही. नाही, पण मला खूप फ्लेक्झ फ्लेक्झिबल वाटतं.
ओके.
म्हणजे त्याच्यानंतर मी सिक्कीम दार्जिलिंगला गेले तर मी हजार पायऱ्या चढून गेले, जे की मला अत्यंत अशक्य वाटत होतं.
बर. बर. अरे वा. ओके.
पण तेवढा कॉन्फिडन्स माझ्यामध्ये आला आणि आता माझी खरंच मुवमेंट चांगली आहे.
बर.
आणि मला आता ते बसून आधी लगेच मान दुखायची, पण आता जरा सगळं कंट्रोलमध्ये आल्यासारखं वाटतं मला.
हम्म. वा वा.
आणि फ्रेशनेस म्हटलं तर मला खरंच काही वीकनेस आला आश्चर्य म्हणजे एवढं वजन कमी करून, कारण जे खायला प्रोटीन डाएट आहे, फ्रूट्स आहेत आणि डाळी बिळी, म्हणजे ज्याच्याने आपलं शरीर चांगलं राहतं.
हम्म. हम्म. बर. हम्म. बर. बर.
आणि एक मला कळलं की आपल्याला उगाच वाटतं की एवढ्याने माझं पोट भरत नाही.
हम्म.
आपण मेंदूला सांगायचं तुला एवढंच मिळणार आहे, हे सांगितलं की आपण बरोबर त्याच्यावर राहू शकतो आणि वजन कोणीही कमी करू शकतं असं मला.
मला वाटतं की रोहिणीजी, हा तुम्ही जो डाएट प्लॅन सांगितला हा अतिशय उत्तम आहे आणि आणि अनेक जण तो फॉलो करतील. तर मला वाटतं की ही खूप चांगली गोष्ट करताय, त्याच्यामुळं तुमच्या लिखाणावरही तुम्हाला आणखी चांगल्या पद्धतीने कॉन्सन्ट्रेट करता येते.
हं. चांगलं. Yes, yes.
तर मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो, आणखी चांगलं लिहित राहा आणि आम्हाला आनंद देत राहा.
Thank you. Yes.
तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. <chuckles>